नगराध्यक्षाचा उमेदवारसुद्धा तयार आहे. आणि मी परत एकदा सांगतो की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आम्हाला महायुतीची युतीची गरज नाही. आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही 20च्या 20 सीट आणि आमचा नगराध्यक्ष निश्चितपणे येईल. आणि केसरकर साहेबांबद्दल मला बोलायचं होतं. केसरकर साहेब काही गोष्टी बोलत नाहीत, ते मलाच बोलावे लागते. कारण केसरकर साहेबांनी एका वर्षात जवळपास 16.5 कोटी रुपये या सावंतवाडी शहरासाठी दिलेले आहेत. ते मुद्दा म्हणून तुम्हाला वाचून दाखवतो की एवढा विकास काम करून, एवढा पैसा आणून ते कधी मोठेपणा घेत नाही. पण काही गोष्टी शहराला पण कळायला पाहिजेत की केसरकर साहेब काय काम करतात ते. म्हणून मुद्दाम सांगतो, योगा सेंटरला पहिल्यांदा 2.5 कोटी आणले होते आणि वरच्या इमारतीला परत 2.5 कोटी आणले, म्हणजे जवळजवळ 5 कोटी. हे जे PWD आहे माझ्या समोरचं, तो जो पॅसेज आहे पूर्ण गोल तलावाच्या खाली, गडग्याच्या खाली, राजवाड्याच्या तिकडे म्युझियमसाठी 1.5 करोड रुपये मंजूर झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, मटण मार्केटसाठी परत 3 कोटी रुपये एकूण आहेत. मोती तलाव जो आहे, तो आंब्याचं झाड आहे, ते जांभळीचं झाड आता पडलेलं आहे, तिथं त्या सुशोभीकरणासाठी 1 कोटी 30 लाख आलेले आहेत. सावंतवाडी रस्ते व गटार याच्यासाठी दीपकभाईंनी खास 3 कोटी आणले. ते फक्त त्या त्या ठिकाणच्या आमदारांनाच मिळतात. सावंतवाडी जे तलावाचे फुटपाथ आहे याच्यासाठी 60 लाख रुपये फुटपाथसाठी आता मंजूर आहेत, ती सुद्धा कामं आता सुरू होतील. आणि सावंतवाडी शहरात जे ओपन प्लेसेस आहेत, ते जेव्हा बिनशेती करतात, प्लॉटिंग करतात, काही ओपन प्लेस सोडावे लागतात, ते डेव्हलपमेंटसाठी 50 लाख रुपयाची तरतूद झालेली आहे. आणि समाज मंदिरकडे जे बाबा त्याला काय म्हणतात, चाळ आहे, त्याच्यासाठी 40 लाख आहेत. आणि जे फायर स्टेशन ते आता बांधलं गेल्या वर्षी, त्याच्यावरती 1 कोटीची प्रशासकीय इमारत, त्याची सुद्धा दीपक भाईंनी पैसे मंजूर करून आणले. त्याच्यावर कार्यालयावर. आणि जो कारंजा आहे तो 3 कोटी काहीतरी 30 लाख, 3 कोटी 3 कोटी 30 लाखाचा काहीतरी कारंजा आहे, 10 लाखाचा इथं तिथं होईल. हे जवळजवळ 16.5 कोटी रुपये सन्माननीय आमदार दीपकभाईंनी इथं आणलेले आहेत. त्याच्यामुळे काही कोणीतरी काहीतरी बोलतं आणि शहर केवढं, रक्कम केवढी बोलतात, आम्ही एवढं आणलं, आम्ही सांगतो आम्ही एवढं आणलं. त्याच्यामुळे विकासाच्या बाबतीत सावंतवाडी शहराचा विकास याच्या आधी पण दीपकभाईंनीच केला आहे. आणि सावंतवाडी शहराचं भाई एक रत्न आहे. आणि पहिल्यापासून जर तुम्ही बघितलं, आता 13 कोटीचं मार्केटचं काम झालं, 57 कोटीची नळपाणी योजना, 13 कोटीचं मार्केट, हे आता प्रशासकीय इमारत 1 कोटी. त्यामुळे सावंतवाडीतील जनता सुज्ञ आहे, म्हणून सावंतवाडी जनतेने लक्षात घ्यावं, विकास फक्त हे केसरकरांच्या माध्यमातूनच होऊ शकतो. तर येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा केसरकरांना साथ द्यावी आणि आमचे जे उमेदवार आहेत त्यांची तुम्ही विचार जे सांगता, त्यांची घोषणा हे दीपकभाई करते, तो दीपकभाईंचा अधिकार आहे. आणि येणाऱ्या 16 तारखेला शेवटची तारीख आहे, 10-12 तारीखपर्यंत दीपकभाई विषयी उमेदवारांची नावं डिक्लेअर करतील. एका वेळी आम्ही फॉर्म भरू आणि निवडणुकीला सामोरं जाऊ. आणि आम्ही परत हे सांगतो, मला त्या विषयावर चर्चा नको आहे. आम्हाला निवडणूक वेगळी लढायची आहे आणि आम्ही निवडणूक वेगळी लढणार. मला तेच तेच परत परत भविष्यात प्रश्न विचारत राहू नका.
तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, त्यामुळे वेंगुर्ल्यातही कशी
सगळीकडे स्वबळावर, सगळीकडे जिल्हा परिषद, नगरपालिका सगळीकडे स्वबळावर होणार.
पण त्या दिवशी बैठक होती, त्यात काय ठरलं काय महायुतीचं?
तर मी काय बोलतो, मला ते विचारू नका. ते जे आमचे वरिष्ठ आहेत ते उत्तर दे. मी तुम्हाला सांगतो जिल्हा प्रमुख म्हणून ह्या निवडणुका स्वबळावर होतील.
नगराध्यक्ष पदाचा चेहरा ठरला, नगराध्यक्ष पदाचा चेहरा.
नगराध्यक्ष पदाचा मी बोलतो, आमचा जो नगराध्यक्षाचा चेहरा आहे त्याला मराठी बोलता येतं, मालवणी बोलता येतं. आमचा जो नगराध्यक्ष आहे त्याला मराठी बोलता येणार, मालवणी बोलता येणार आणि रात्री कधी 10-11 वाजता जरी घरी गेला तरी तो आपले दरवाजे घराचे सावंतवाडी नागरिकांसाठी उघडे, एवढ्या या ठिकाणी सांगतो. कोणतो विचारू नका, पण ज्याला मालवणी, प्युअर मालवणी आणि प्युअर मराठी येईल असाच आमचा उमेदवार असेल.
कधीपर्यंत डिक्लेअर होईल नगराध्यक्ष?
सांगितलं ना हो, 12 ते 13 तारीखला डिक्लेअर करणार.
अहो, परब साहेब, तुम्हाला ज्यांनी राजकारणात